नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्निल भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला थंबनेल पाहिल्यानंतर लक्षात आलं असेल की हा व्हिडिओ जो आहे तो काल रात्री सायंकाळी दिल्लीमध्ये एक भयानक भीषण असा स्फोट झालेला आहे, त्याबाबत या ठिकाणी हा व्हिडिओ आहे. मग या स्फोटामागची पार्श्वभूमी आणि देशामध्ये हे काय नवीन आहे का, तर पाठीमागे पण काही खूप हल्ले, दहशतवादी हल्ले आहेत, स्फोट झालेले आहेत, त्याबाबतही आपण एक ठिकाणी आढावा घेणार आहोत. थोडक्यात व्हिडिओ आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा, कालचा जो काही दिल्लीमध्ये स्फोट घडून आणण्यात आला होता त्याचा लिंकेज पुलवामापर्यंत या ठिकाणी गेलेला आहे. बघा, या स्फोटामध्ये आतापर्यंत जवळजवळ 12 ते 13 लोकांचा मृत्यू या ठिकाणी झाल्याची माहिती या ठिकाणी आपल्याला प्राथमिकता समोर आलेली आहे. आपल्या देशाचे गृहमंत्री अमित शहा साहेबांनी या ठिकाणी सर्व माहिती तात्काळ त्या ठिकाणी जाऊन घेतली. ज्या ठिकाणी स्फोट झाला त्या ठिकाणी जाऊन माहिती घेऊन नंतर मीडियाला त्या ठिकाणी समोर गेलेले आहेत. हे सर्व होत असताना या स्फोटाच्या पाठीमागची जी काही पार्श्वभूमी आहे, ही पार्श्वभूमी जर बघितली तर त्या ठिकाणी या स्फोटामागे वापरण्यात आलेली जी काही गाडी आहे त्यामध्ये असणारे जे काही लोक होते ते खूप सुशिक्षित डॉक्टर लेवलपर्यंतचे असणारे लोक या ठिकाणी त्या गाडीमध्ये बसलेले होते. मग इतका सुशिक्षित माणूस या ठिकाणी या भारतामध्ये अराजकता माजवण्याचा प्रयत्न करत असेल तर विद्यार्थी मित्रांनो, कुठेतरी आपल्याला विचार करण्याची खूप गरज आहे. शिकलेली पिढी सुद्धा या ठिकाणी या उच्च लेवलपर्यंत कसं काय जाऊ शकते, इतक्या वाईट प्रवृत्तीची माणसं या ठिकाणी कसं काय तयार होत आहेत. हा हल्ला झाल्यानंतर या ठिकाणी लगोलग भारतातले आपल्या देशातले जे काही टीम आहेत, जे काही वेगवेगळ्या विभागाचे, संरक्षण विभागाचे काही टीम आहेत NI सारख्या, तर त्या ठिकाणी त्याचा तपास आता सध्या एकदम तात्काळ एकदम मोठ्या प्रमाणावरती अधिकारी नेमून त्या ठिकाणी चालू आहे. तो तपास, ती शोध मोहीम ही पुलवामा हल्ल्यापर्यंत लिंकेज होत गेलेली आतापर्यंतची माहिती आपल्याला प्रथमदर्शनी पाहण्यात आली. ही जी काही कार आहे ती कार या ठिकाणी सलीम नावाच्या व्यक्तीच्या नावावरती आहे. त्यानंतर त्यांनी दुसऱ्याला कोणाला तरी विकली आणि त्यांनीही परत एक डॉक्टर असलेला व्यक्ती तो पुलवामामधला त्याच्याकडे होती आणि तो त्या ठिकाणी गाडी चालवत होता. 3 लोक त्या ठिकाणी होती. हा हल्ला लाल किल्ल्याजवळ झाला, म्हणून हा हल्ला लाल किल्ल्याजवळच का घडून आणला गेला हा खूप मोठा प्रश्न या ठिकाणी आहे. सायंकाळी झालेला जो हल्ला आहे यामध्ये त्या गाडीचा इतका भयानक स्फोट होता की गाडीपासून 300 मीटर अंतरापर्यंत त्या गाडीचे स्पेअर पार्ट उडून त्या ठिकाणी पडले होते. किती भयानक स्फोट होता, कोणाची बोटं तुटून पडली होती, कोणाचे पाय तुटून पडले होते. निराधार एकदम निरागस नागरिकांचे आपले प्राण त्या ठिकाणी गमावे लागलेले आहेत. या स्फोटामध्ये प्राण गमावलेल्या नागरिकांना मी इन्फिनिटी अकॅडमीच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
स्फोट इतका भयान होता, लाल किल्ल्याजवळील जे काही मेट्रो स्टेशन आहे गेट नंबर, त्या मेट्रो स्टेशनचे गेट नंबर 1 जवळ हा स्फोट घडून आणण्यात आला आणि हा स्फोट घडवला हे सुद्धा लिंकेज पुलवामा हल्ल्याशी निगडीत आहे की काय याच्यावर देखील आपली तपास यंत्रणा तपास करत आहे. मग हे स्फोट हा आत्ताच घडलेला आहे का, तर या अगोदरही आपल्या मुंबई शहरामध्ये असेल, गुजरातमध्ये असेल, दिल्लीमध्ये असेल, हे स्फोट घडून येत आहेत. त्याची एक पार्श्वभूमी आपण या ठिकाणी बघणार आहोत. हे बघा, दहशतवाद हा जो काय निर्माण होतोय आणि याला पायबंद घालण्यासाठी काही उपाययोजना नरेंद्र मोदी सरकारकडून अवलंबण्यात येत आहेत, त्या खूप तीव्रतेनं आणि कठोर प्रमाणात या ठिकाणी अवलंबताना आपल्याला हे मोदी सरकार दिसतं. दहशतवादी हल्ला होणं इतकं सोपं नाही, सर्व देशांना या ठिकाणी या समस्येला सामोरं जावं लागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये काय होतंय की निरपराध जे काही नागरिक आहेत त्यांना या ठिकाणी त्याच्या सामोरं जावं लागते. जोपर्यंत या मुळाशी जात नाही तोपर्यंत दहशतवाद हा ठिकाणी हा संपणार नाही. सुशिक्षित एखादे चांगले नामांकित पदावरती डॉक्टर लोक सुद्धा अशा पद्धतीने ह्या विकृत प्रवृत्तीशी जोडले गेलेले आहेत. हे खूप लाजिरवाणी गोष्ट या ठिकाणी आहे. तपास यंत्रणा या ठिकाणी हाय अलर्टवरती आहे आणि त्यानंतर हा स्फोट झाल्यानंतर मुंबई देखील हाय अलर्टवर ठेवण्यात आली. त्या ठिकाणी तपास यंत्रणा सुद्धा आपला गृह विभागही एकदम कडक कारवाई करताना आपल्याला पाहायला मिळाला. हे सर्व होत असताना सध्या आता सरकार त्यावरती कोणता मोठा निर्णय घेते आणि काय करते हे देखील आपल्याला पाहणं खूप गरजेचं असेल. किती मोठ्या प्रमाणात कठोर कारवाई दोषींवरती केली जाते हे देखील आपल्याला पाहणं खूप गरजेचं आहे. गाडी एका जणाच्या नावावरती आहे, खूप दिवसा एक 2-3 वर्षापूर्वी त्याच्या नावावरती त्यांनी दुसऱ्याला विकली, त्यांनी तिसऱ्याला विकली आणि ती गाडी i20, he i20 गाडी सलीम व्यक्तीच्या नावावरती असलेली गाडी, ती गाडी इतक्या लांब जाते, तिकडून परत येते. त्यानंतर एका मस्जिदीच्या ठिकाणी ती होती पार्किंगला लावलेली. त्यानंतर वेळ काळ बघून जी फेरीवाले येतात त्या फेरीवाल्यांना या ठिकाणी हा हादसा, हा जे काही परिणाम झालेला आहे तो खूप मोठ्या प्रमाणावरती या स्फोटाच्या आहारी जावं लागलं आणि खूप लोक मृत्युमुखी पडले. आता ही पार्श्वभूमी बघता आपण जे काही मागील काही वर्षांपूर्वी आपल्या देशामध्ये खूप हल्ले झाले त्याची एक पार्श्वभूमी आपण बघूया. बघा, 2001 साली चरार ए शरीफ याच्यामध्ये 4 ठार झाले होते. 2001 साली ऑक्टोबरमध्ये जम्मू काश्मीरला विधानसभेवरती हल्ला झाला होता, खूप मोठा हल्ला झाला होता. याच्यामध्ये 38 लोक या ठिकाणी हा ठार झाले होते.
ही हल्ल्यांची मालिका अशीच याच वर्षी 2001ला संसदेवरती भीषण हल्ला या ठिकाणी झाला होता आणि यामध्ये 7 ठार झाले होते. हा जो हल्ला होता हा खूप मोठा हल्ला होता. संसदेवरचा हल्ला म्हणजे हा भारताच्या एकदम महत्वाच्या ठिकाणी यावरती हल्ला होणं ही खूप लाजिरवाणी गोष्ट होती. त्याच्यानंतर आपलं जे काय गृह खातं हे खडबडून जागत झालं होतं आणि त्यानंतर ही हल्ली मालिका थांबली नाही. 2002 साली जानेवारीमध्ये कोलकात्यातील अमेरिकेत संस्कृतीवर हल्ला करण्यात आला. 2002 साली पुन्हा एकदा जम्मू काश्मीरमध्ये जम्मूमधील रघुनाथ मंदिरावरती हल्ला आणि 11 जण त्या ठिकाणी त्या हल्ल्यामध्ये मारले गेले होते. त्याच वर्षी नोव्हेंबरला 2002 मध्येच नोव्हेंबरमध्ये जम्मूतील रघुनाथ मंदिरावर पुन्हा एकदा हल्ला असेल बघा, त्याच्यामध्ये 14 ठार झाले होते. 25 सप्टेंबर पुन्हा एकदा 2002 मध्येच गुजरातमध्ये अक्षरधाम मंदिरावर हल्ला करण्यात आला, त्या ठिकाणी 31 लोक या ठिकाणी ठार झाले. त्यानंतर बघा 2003 साली मुंबईमध्ये स्फोट झाला, त्या ठिकाणी 10 ठार झाले. त्यानंतर 2003 साली ऑगस्टमध्ये पुन्हा मुंबईमध्ये स्फोट झाला, त्यामध्ये 52 लोक ठार मारले गेले. त्यानंतर 2005 मध्ये दिल्लीमध्ये 3 बॉम्बस्फोट घडवून आणण्यात आले, त्यामध्ये 70 लोक या ठिकाणी मारले गेले होते. 2006 मध्ये वाराणसीमध्ये स्फोट झाला, त्या ठिकाणी 28 लोक ठार झाले. जुलै 2006 मध्ये पुन्हा एकदा मुंबईमध्ये 7 उपनगरमध्ये रेल्वे स्फोट घडवण्यात आले. बघा 7 उपनगर 7 स्फोट या ठिकाणी घडले, 209 लोक या ठिकाणी 2006 मध्ये या हल्ल्यामध्ये ठार झाले होते. ही मालिका अशीच थांबत नाही मित्रांनो, बघा पुढे जाते. परत 2006 मध्ये मालेगावमध्ये बॉम्बस्फोट झाला, 40 लोक त्या ठिकाणी ठार झाले. पुन्हा 2007 मध्ये समझोता एक्सप्रेस मध्ये स्फोट झाला, त्या ठिकाणी 70 लोक या ठिकाणी ठार झालेले आहेत. ही मालिका त्या 2007 मध्ये थांबत नाही, परत 2007 मध्ये मे मध्ये झाला, म्हणजे पहिला फेब्रुवारी मध्ये झाला, दुसरा मे मध्ये झाला. हैदराबाद मध्ये मक्का मशिदीमध्ये स्फोट झाला, 18 लोक त्या ठिकाणी ठार झाले. त्यानंतर हीच मालिका 2007 मध्ये 25 ऑगस्टला 2007 मध्ये हैदराबादमध्ये 2 स्फोट झाले, त्या ठिकाणी 42 लोक या ठिकाणी ठार झाले. ही स्फोटांची मालिका थांबता थांबत नाही, दरवर्षी ही स्फोटांची मालिका चालूच आहे. पुन्हा 2007 मध्येच हा स्फोट झाला, लखनौ, वाराणसी आणि फैजाबाद मध्ये 16 लोकांना या ठिकाणी प्राण गमावे लागलेले आहेत. त्यानंतर 2008 मध्ये जयपूरमध्ये स्फोट झाला, 71 लोक ठार झाले. पुन्हा 2008 मध्ये झाला जुलैमध्ये अहमदाबाद मध्ये 17 स्फोट झाले, त्यापैकी 56 लोक या ठिकाणी ठार झालेले आहेत. 2008 मध्ये दिल्लीमध्ये 5 स्फोट झाले, 33 लोक ठार झालेले आहेत.
पुन्हा नोव्हेंबर 2008 मध्ये स्फोट झाला मुंबईमध्ये, पाकिस्तानी दहशतवादी हल्ला झाला, 171 लोक या ठिकाणी ठार झाले. हा भयान खूप मोठा हल्ला या ठिकाणी झाला होता. ताज हॉटेलच्या संबंधित हा हल्ला होता. 2-3 हॉटेलवरती हा हल्ला या ठिकाणी पाकिस्तानी दहशतवाद्यांकडून घडवण्यात आला होता. त्यामध्ये कसाब नावाचा आरोपीला फाशी देण्यात आली. आपल्याला हे जग जाहीर आहे, त्याबद्दल तुम्हाला सर्व माहित आहे. 2010 मध्ये बघा, 2008 ला तिथं मुंबईवरती हल्ला झाल्यानंतर पुन्हा 2008-10 मध्ये 2 वर्षानंतर पुण्यामध्ये स्फोट झाला, त्या ठिकाणी 17 लोक ठार झाली होती. त्यानंतर 2011 मध्ये स्फोट झाला. 2011 मधला स्फोट मुंबईमध्ये झाला, त्याच्यामध्ये लगेच 26 लोकांना या ठिकाणी ठार केलं गेलं. सप्टेंबर 2011 मध्ये दिल्लीमध्ये स्फोट झाला, त्यामध्ये सुद्धा 15 लोक ठार झाली होती. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, 1 ऑगस्ट 2012 ला पुण्यामध्ये स्फोट झाला. त्यानंतर फेब्रुवारी 13 मध्ये हैदराबादमध्ये स्फोट झाला, 18 लोक ठार झाले. 13 मध्ये स्फोट झाला पाटणामध्ये, पाटणा जे शहर आहे त्या शहरामध्ये हा स्फोट झाला, 6 लोक ठार झाले. आणि जानेवारी 2016 मध्ये अलीकडचा जो हल्ला आहे तो पठाणकोटमध्ये झाला होता. पठाणकोटमध्ये हवाई तळावरती हल्ला, त्याच्यामध्ये 7 जवान त्या ठिकाणी शहीद झाले. 18 सप्टेंबर 2016 ला आत्ता मागील काही वर्षांपूर्वी उरे येथे हल्ला झाला, त्या ठिकाणी 23 जवान ठार झाले. 14 फेब्रुवारी 2019 रोजी पुलवामामध्ये स्फोट झाला होता. हा सुद्धा स्फोट खूप भयानक, खूप मोठा स्फोट होता, 46 जवान त्या ठिकाणी ठार झाले होते. आणि 22 एप्रिल 2025 मध्ये आत्ता गेल्या एप्रिलला याच वर्षामध्ये पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला, त्या ठिकाणी 26 लोक या ठिकाणी ठार झाले होते. आणि त्यानंतर काल सायंकाळी झालेला दिल्लीमधील स्फोट हा खूप मोठा या ठिकाणी गर्दीच्या वर्दळीच्या ठिकाणी हा घडून आणलेला कटकारस्थान रचलेला हा स्फोट या ठिकाणी घडला. या स्फोटामागे असणाऱ्या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी हीच मी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतोय आणि या ठिकाणी थांबतोय. भेटूया पुढील अपडेट आणि नोटिफिकेशन मध्ये. धन्यवाद.